मोखाडा पंचायत समिती येथे श्रमजीवी संघटनेच्या वतीने मोर्चा. जिल्हा परिषद शाळा नाशेरा येथे गेल्या दीड ते दोन महिने शासनाचा पोषण आहार आलेला नव्हता. यामुळे पालकांकडून उसने तांदूळ घेऊन मुलांना दिले जात होते. त्यामुळे मोखाडा पंचायत समिती येथे श्रमजीवी संघटना महाराष्ट्र व शाळा व्यवस्थापन समिती शाळेतील विद्यार्थी यांनी आंदोलन केले आहे. त्या आंदोलनमध्ये मोखाडा तालुका श्रमजीवी संघटना अध्यक्ष गणेश माळी, मोखाडा तालुका श्रमजीवी संघटना उपाध्यक्ष रमा होला, मोखाडा तालुका उपाध्यक्ष रवींद्र धिंडा, नाशेरा सरपंच सचिव ईश्वर बाबरे, विभाग सचिव रामदास भाऊ, नंदू भाऊ, नवनाथ दिवे, भाऊ हाडोगा, मोखाडा पोलीस, पालक व कार्यकर्ते, मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र प्रमुख भरत गारे यांनी लगेच एक क्विंटल तांदूळ मुलांना देण्यात आले व इतर धान्य गणपती सुट्टी संपताच रेशन येईल असे आश्वासन मोखाडा तालुका शिक्षक अधिकारी महाले यांनी प्रबंध भूमीशी बोलताना सांगितले आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार, मी रघु गांगुर्डे, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra. आज आपण पालघर जिल्ह्यामधील जो तालुका म्हणजे मोखाडा तालुका या ठिकाणी आपण आलो आहोत. गेल्या दीड ते दोन महिन्यापासून जी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा नाशेरा, इथल्या मुलांना धान्य मिळालं नव्हतं. त्या संदर्भात इथे श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून इथे त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यामुळे त्या मुलांना इथं धान्य मिळालेलं आहे. आपण या सविस्तर याची माहिती आपण तालुक्याचे अध्यक्ष यांच्याशी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि आपले सचिव सुद्धा आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव ईश्वर कांबळे, श्रमजीवी संघटना तालुका सचिव. आज या नासेरा जिल्हा परिषद शाळेच्या या विद्यार्थ्यांवर दोन महिन्यापासून उपासमारीची वेळ होती आणि ती ते गोष्ट आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांच्या आमच्यापर्यंत पोहोचवली की बाबा आमच्या आमच्या गावातल्या तिथला रविभाऊ दिंडा उपाध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांची दखल घेतली आणि त्यांनी सांगितलं का ह्या शाळेवर, जिल्हा परिषद शाळेवर नासेरा दोन महिन्यापासून मुलांना सकस आहार मिळत नाही. मी जिल्हा सरचिटणीस किशोर भाऊंशी मी बोललो की भाऊ पत्र द्यायचा का, तर पत्र बोलतो देऊ नका. खरे वस्तुस्थिती सांगायचं गेलं, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षी संविधानाचा महोत्सव वर्ष आपण साजरा करत आहोत आणि अशा साजरे महोत्सव साजऱ्यामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटूनही जर असं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण अशा अधिकाऱ्यांनी त्यांच्या मुठीत धरून ते स्वातंत्र्य ठेवलेलं आहे. आमच्या गरिबांच्या मुलापर्यंत ते स्वातंत्र्य पोचलेलं नाही. अशा मुलांना आज दोन महिन्यापासून त्यांचं पालक शाळेला उसनवारी देत आहेत, तांदूळ देत आहेत आणि तेव्हा ते दुपारपासून दुपारचं जेवण करतायत. ही ही लाजिरवाण्याची गोष्ट आहे. आपण आता ज्या ठिकाणी तात्काळ व्यवस्था केलेली आहे, आता एक क्विंटल तांदूळ दिलेला आहे. मी गसींना विनंती गसींना विनंती करतो, त्यांच्याशी बोललो सुद्धा आमच्या, की असे वेळ नाशिरा ग्रामपंचायतीवर येऊ नये, तर पूर्ण तालुक्यात तुम्ही दक्ष राहावं अशी वेळ नाही तर अशी जर दोन महिन्यापासून मुलं मरत असतील तर तुमच्याकडे गाड्या आहेत, त्या गाडीत ह्या ह्या लोकांना भरावं, ह्या मुलांना भरावं आणि तिथून वैतरणा डॅम जवळ आहे, त्या वैतरणा डॅम मध्ये नेऊन मारावी, म्हणजे तुम्हाला पण टेन्शन राहणार नाही आणि पालकांना पण राहणार नाही. एकतर यांचा आई वडील स्थलांतर होतात आणि आई वडील स्थलांतर होतात आणि जी मुलं जिल्हा परिषद शाळेत असतात ती मुलं दोन दोन महिन्यापासून त्यांना सकस आहार नाही मिळत. ही ही दुर्दैवाची गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि याच्याकडे गट शिक्षण अधिकाऱ्यांनी तिथं केपीने सुद्धा लक्ष द्यावा अशी विनंती करतो.
धन्यवाद. इकडे अ, शासन म्हणतं की कुठलाही अ, विद्यार्थी किंवा कुठला माणूस उपाशी झोपू नये असं शासनाचं नियोजन आहे. बघा किती दुर्दैवी आहे. धन्यवाद.